आम्हाला बोलवायला आली आणि भाई सेल्फी काढत बसले तिकडे येऊन आणि आम्हाला बोलत पण नाही की मला तुम्हाला बोलवायला पाठवलंय.
ॲक्च्युली हा आहे आपल्या रत्नागिरीतील मालपोहा. पण ॲक्च्युली गावात आमची आई बनवते, पण त्याला आता ॲक्च्युली तुम्हाला नाव नाही आठवत त्याला काय बोलतात तो.
कोई मेरी बीबी को फोन करके बताओ, ये इतना इतना अच्छा है कि मैं घर पे आ ही नहीं सकता.
बापरे, एवढा ट्रेक केला आयुष्यात.
ये देख के मैं इधर ही रहना चाहता हूँ.
आणि त्याच्यामध्ये कोळंबी पण तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. इकडे आपले काय आहे सुरमईची थाळी. यायला नको म्हणून हा जो कवर आहे हा बघा, तुम्हाला ह्यांच्या दिसत असेल, हा जो कवर आहे तो टेंटवरती टाकतात. पण लोकांनी थंडी वर पोरांनी हे बघा चादर म्हणून हे अंगावरती घेतला, पण त्यांनी विचार नाही केला की टेंटवरती टाकूया. कष्ट माझ्या पैशानी घेतो होणार मी स्टारची स्टार. काय करंट लागला काय माहिती, खाऊ बघून आवडला खाऊ. हे बघा
मला वाटलं आम- आमचा खाऊ होता, त्याच्यात ह्यांनी मिक्स केलं की काय मुलींनी, म्हणून मी सगळीच बॅग घेऊन आलो. नंतर मला त्यांना म्हणलं दोन पाकिटं काढून घेतो, खातो, कारण एवढ्या उंच घेऊन आलो.
पण हा कन्फर्म नाही.
बघा तुम्ही किती उंच आहे, तेवढ्यासाठी एक दोन पाकिट तर मी घेऊ शकतो ना.
बघा किती उंच आहे.
तर ते
ही मूर्ती आपल्या गुजरातमधील जे आपले सोमनाथ मंदिर आहे त्या सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच एक ठिकाण आहे, त्या ठिकाणावरून आणण्यात आलेली आहे. ही मूर्ती एक हजार वर्षापूर्वी आणलेली आणलेली आहे अशी आख्यायिका आहे. आणि या किल्ल्याची सुरुवात होते आणि हा आहे या किल्ल्याचा मेन एंट्रन्स. आणि आपण गडाचे आता दरवाजे बंद होते, त्याची आता सूचना होते बघा.
Audio Jungle.
सुप्रभात मंडळी, आपल्या रत्नागिरी दौऱ्याच्या तिसऱ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण ॲक्च्युली रात्री या ठिकाणी टेंट केला होता, पण खरं तर ज्यावेळेस आपण आता सकाळी उठून पाहिलं तर हा जो आजूबाजूचा परिसर दिसतोय ते परिसर बघून तुमचं मन भरून जाईल. लिटरली आम्ही एक्सपेक्ट नव्हता केला की एवढं खूप भारी असेल, एवढं छान आणि एवढं क्लीन पाणी तुम्ही बघू शकता खाली किती छान आहे लिटरली. आणि रात्री तर झोपायला एवढी मजा आली की नाही की काय म्हणूच नका. काय बोलता दादा?
एक नंबर भाई, एक नंबर.
खूप भारी, एक नंबर, ह्यासारखी जागाच नाही. तर तुम्हाला आपले काही नमुने, हा बघा आता हा एक नमुना आता आपला उठतोय जस्ट. हा अरे उठ रे बाबा यार, किती तुला किती वेळा उठवणार तुम्हाला. आणि आपला दुसरा एक नमुना आहे, दुसरे म्हणजे आपल्याकडे दुसरे तीन नमुने आहेत. लोक काय करतात, थंडी लागते किंवा हवा यायला नको म्हणून हा जो कवर आहे हा बघा तुम्हाला ह्यांच्या दिसत असेल, हा जो कवर आहे तो टेंटवरती टाकतात. पण लोकांनी थंडी वर पोरांनी हे बघा चादर म्हणून हे अंगावरती घेतला, पण त्यांनी विचार नाही केला की टेंटवरती टाकूया. काय काय म्हणजे काय विचार काय ह्याच्याबद्दल तुमचा होता?
सर बताएंगे.
हा
बहुत बहुत गहरी और बहुत सोची समझी चाल थी हमारी. क्या हम लोग सोए पड़े थे, हम लोग सीधा अभी उठ रहे. हमको लग रहा था कि ये चद्दर है हमारी, हमने आउटर लगा के रखा है सब कुछ, चद्दर के माफी इसको ओढ़ के बैठे.
काय पोरा बोलणार, काय बोलणार यार आता.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
शेट तर तरी पाठी लागून आली म्हणून घेऊन आलो रे, नाही तर आणली पण नसती.
ये देख, ये देख, ये और बड़ा है, ये और बड़ा ही आदमी है. ठीक है, घसले पूरा.
याने वातावरण टाईट करी पिलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
नको मला शाकाहारी आणि
सेलिब्रिटी पीए बनून राहील, येणार सेल्फी साठी क्राऊड, कमेंट करीत जाईल कष्ट माझ्या पैशानी घेतो होणार मी स्टारची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल,
मी भारी राजा फोटो माझा काढ.
मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. तर मंडळी आपण सध्या चालू आहे, आता हा समोर तुम्हाला बीच दिसतोय, तर त्या बीचवरती आपण सध्या चाललोय आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सध्या आता आपण खाली उतरत जातोय. खूप मजा आली आहे लिटरली. आम्हाला एक्सपेक्ट नव्हता की सकाळी आपल्याला व्ह्यू एवढा छान भारी दिसेल, अप्रतिम. आणि आत्ताच जर बघितला तर एवढं भारी दिसतंय की काय म्हणूच नका लिटरली. आता आपण थोडं पाण्यात भिजूया मनसोक्त आणि मग त्यानंतर आपण Ratnadurg बघायला जाऊ आणि मग आपला परतीचा आजचा प्रवास चालू करू. So let's go guys. आयुष्य खूप सुंदर आहेत, फक्त असे जर मित्र भेटले ना तर आयुष्य अजून त्याला चार चांद लागतात. म्हणून बोलतो असे मित्र आयुष्यामध्ये आपल्यासोबत ठेवा आणि अशा पोरांसारख्या पोरी पण आपल्यासोबत ठेवा, तर खूप मजा येतं. दीदी दीदी बराबर बोला का नाही मी? मग आता आपण सध्या बीचवरती पोहोचलोय आणि आपण आता इथे चप्पल काढतोय. आणि लिटरली हा तुम्ही स्पॉट खूपदा बघितला असेलच एखाद्या रीलवरती किंवा ड्रोन शॉटमध्ये खूपदा तुम्ही बघितला असेलच आजूबाजूला. लिटरली आपण ज्यावेळेस आता या प्रत्यक्ष या ठिकाणी आलोय तर मग तुम्ही अजून खूप बघू शकता किती भारी आहे. ओ बीच आहे आणि लिटरली पाणी तर एवढं क्लीन आहे की काय म्हणूच नका, त्यामुळे खूप अजून मजा येते. तर थोडंफार आपण खाऊन पिऊन येऊया, जेणेकरून आपल्याला ताकद पण पाहिजे ना. देत होत वाईच. आणि आता आपला हात मिठाने भिजलेला आहे, तर अजून आपल्याला नमकीन लागेल. बस झाला.
ए रोनाल्डो वाला करते हम लोग.
ए सुई करते, सुई सू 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 ए सू करते. डान्स करतो. जलपरे भेटलेले तिकडे, जलपरे. अरे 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 जलपरे जलपरे जलपरे. अरे पुढे पुढे चालले. तिकडून आला का? तरी पण घालतो कपडे, जातो आतमध्ये. आपण जाऊया समुद्रामध्ये. पंतन पण आतमध्ये गेलाय आणि आपण पण जाऊया.
एक नंबर
हा
पूरा रेत हो गया.
ए मोठी लाट आली, मोठी लाट आली. ऋतू पाणी झटकतो हा लगेच आणि मागं ओढून येतो, भिजतील तू. मोठी लाट आली, मोठी लाट आली. मोठी आली. अरे दोन देव मासे बघा, देव मासे हे बघा, दोन देव मासे देवगडीच्या बीच वरती.
नीचे खड्डा, नीचे खड्डे, ध्यान दे.
मोठी लाट आली, मोठी लाट आली. ती बघ, ती बघ, ही बघ, ही बघ, जलपरी बघ, जलपरी बघ, जलपरी बुडाली, जलपरी, जलपरी बुडाली, जलपरी बुडाली.
आता येते ती लाट मोठी येते. देवघळी बीच वरती देव मासा, देवघळी बीच वरती देव मासा बघा केवढा मोठा आहे.
ना पड़ेगा वादियों में चला गया रहेगा तो फटेगा.
हा आहे आमचा राजू दादा, त्याने एक आज कमाल केले. तुम्हाला माहिती आहे का, आम्ही मगाशी ते पोहत होतो आणि हा जो तुम्हाला समोरचा दगड दिसतोय त्या दगडाची ते एक बॅग होती आणि त्या दगडामध्ये खाऊ होत्या, खूप सारा खाऊचे पॅकेट्स होते, म्हणजे चिप्स म्हणा, खूप सारे कुरकुरे आणि विल्स, खूप सारं काय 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 होतं. दादांना काय करंट लागला काय माहिती, खाऊ बघून आवडला खाऊ. हे बघा
मला वाटलं आमचा खाऊ होता त्याच्यात त्यांनी मिक्स केलं की काय मुलींनी, म्हणून मी सगळीच बॅग घेऊन आलो. नंतर मला टूप पेटली की इकडे मुलं काय गेलेत त्यांचं असू शकतं. मग मी त्यांना आवाज दिला तर ते म्हणले आमचं आहे. मग त्यांना म्हणलं दोन पाकिटे काढून घेतो खातो, कारण एवढ्या उंच घेऊन आलो.
पण हा कन्फर्म नाही.
बघा तुम्ही किती उंच आहे,
बघा किती उंच आहे,
ऐका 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 ऐका,
एवढ्यासाठी एक दोन पाकिट तर मी घेऊ शकतो ना. मग ते पण म्हणले प्रेमाने घेऊन टाका दादा. मग मी घेतलं आणि आता बघा व्यवस्थित बांधून ठेवलेलं आहे.
आता दोन सांगितलं आम्ही तीन घेऊ.
आणि मी त्यांना आवाज देऊन सांगितलं की तुमचं इथं ठेवलंय मग.
आता आता दोन सांगितलं आम्ही तीन घेऊ, आम्ही निर्लज्ज आहे.
बराबर आहे.
<laughs>
अशी प्रकारची.
ठेवलं ठेवलं ठेवलंय दोनच ठेवलंय.
Okay okay, oh my God.
वाळूमध्ये त्यांना वाळूमध्ये बसून खायचं तर तुम्ही मूड ऑफ केला त्यांचा.
मेरी बीबी को बताओ कि मेरे बगल में डाल दिया है.
हा ना बिचार, त्याने खाली मस्तपैकी बसून खाल्ला असता.
ए आम्ही येतोय दादा, आम्ही येतोय जरा. तुम्हाला कसं वाटलं व्ह्यूज आम्हाला जरा सांगा युट्यूब चॅनलमध्ये, आणि सबस्क्राईब करा चॅनल आणि फॉलो करा, लाईक करा, कमेंट्स
<laughs> सबस्क्राईब करा.
एक शंभर एक कमेंट्स करा, बॅड करा.
येस. काय क्या क्या बोलना चाहते हो आप?
कोई मेरी बीबी को फोन करके बताओ ये इतना इतना अच्छा है कि मैं घर पे आ ही नहीं सकता, ये देख के मैं इधर ही रहना चाहता हूँ.
बाप रे, एवढे ट्रेक केले आयुष्यात, एवढा कधी वाटला नाही थकला मी.
कुछ ज्यादा ही ऊपर नहीं लग रहा, कुछ ज्यादा ही ऊपर नहीं लग रहा.
<laughs>
हाँ यार, ये बैग का वजन उस पे साथ दे रहा है ना बहुत ज्यादा.
अरे सकाळी आम्ही रिकामा गेलो तरी पण आम्हाला तसा वाटत होता. आला ती चार चार पाच पाच दिवसाचे ट्रेक केलं रे, तेव्हा कधी जमला नाही आज दादा.
हा भाई, प्रेशर आलेलं तरी पण वाटत होतं पाच पाच किलो लटकलेत पायाला.
आज लयच पाय भरायला लागले तरी, कसं काय रे एवढं?
अरे बाईक वरती होतो ना आपण कंटिन्युअली, आणि त्यात रात्री झोपलोय कुठं आपण.
तुम्ही उड्या मारल्यात ना.
अरे नाही, पण हा विषय लयच हार्ड झाला, एकदम थकायला लागला रे.
तर आपण चाललोय आता बीचवरून वरती. छानपैकी तुम्ही तर बघू शकता आपण कुठे कॅम्पिंग केलं. एवढी बाप जागा, एवढी भारी जागा आहे ना, लिटरली खूपच भारी, अपेक्षेपेक्षा खूप भारी आहे. आणि एक विशेष सूचना अजून, येताना समुद्र डायरेक्ट असा पुढे जाऊन खाली स्ट्रीप आहे, त्यामुळे जर तुम्ही पोहत असाल तर सांभाळून पोहा. तुम्हाला जर त्या जागेची पूर्णतः माहिती असेल तर त्या ठिकाणी जावं.
तिकडे दगड जास्त आहे त्यामुळे लागतं जास्त.
हां तेच, अरे कसं लाटेमुळे एखाद्या आपटला काय बरं वाईट होण्यापेक्षा precaution is better than cure.
आणि एकंदरीत आपला निसर्ग आहे तो पूर्णतः स्वच्छ ठेवण्याचा पूर्णतः प्रयत्न करा.
मरते
आणि आपण आता आलोय वरती, खूप मजा आली लिटरली, एकच नंबर. चला बस, नक्की नक्की हो.
चला बस.
चला आता आपण आपल्या परतीचा प्रवास चालू करतोय आणि आज आपण थांबलो होतो त्या काकांच्या ओळखीने थांबलो होतो आणि खूप छान असं आपल्याला जेवणसुद्धा रात्रीचं मिळालं आणि राहणे खाण्याची आणि आंघोळीची पूर्ण सोय काकांनी केली. आणि मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काकांचा सर्व कॉन्टॅक्ट नंबर देईनच. आणि खूप छान असे काकासुद्धा आहेत, खूप छान मजा आली. धन्यवाद काका, पुन्हा येऊ नक्कीच. चला आता आपण आपल्या पुढच्या जर्नीला सुरुवात करतोय आणि एकंदरीत आजचा प्रवाससुद्धा खूप छान झाला आणि खूप भारी वाटलं असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला एक दिवस राहायला आणि पुन्हा नक्कीच या ठिकाणाला भेट देऊ असं म्हणत आपण आता इथून निरोप घेतो या ठिकाणाला आणि एका सुंदर अशा मंदिराकडे आपण चाललोय आणि बाकीची मंडळीसुद्धा आपल्या मागोमाग येतच आहेत. चला बघूया. ए गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की मामी की. चला प्रवेशद्वारात चप्पल काढू नये.
नाही रे यार,
आता इथं लिहिलंय ना,
हे ब्लर काय येते तुझं?
काय कॅमेऱ्यावरती थोडा हे आला. फाटलेले जीन्स नाही रे अलाउड, बरोबर आहे. तर आपण आलोय आता कनिकादित्य या मंदिराजवळ आलोय आणि खूप छान असं मंदिर आहे आणि वेल मेंटेन सुद्धा आहे आणि खूप जुनं मंदिर सुद्धा आहे. असेच त्या छानपैकी असा सागवानी मंदिरा अच्छा, तर इथे तुम्ही लिहिलं आहेच भक्तगणांनी हातपाय धुवूनच मंदिरात प्रवेश करावा, अदरवाईज तुम्हाला मंदिरात प्रवेश मिळणार नाही. आणि आपण सुद्धा इथे आता हातपाय धुवू आणि त्यानंतरच आपल्या या मंदिरामध्ये प्रवेश करू. खूप छान आणि खूप सुंदर असं हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळत असेलच. हे मंदिर खूप पुरातन असं आहे आणि ह्या मंदिरातली जी मंदिरातली जी मूर्ती आहे ती मूर्ती आपल्या गुजरातमधील जे आपले सोमनाथ मंदिर आहे त्या सोमनाथ मंदिराच्या बाजूलाच एक ठिकाण आहे, त्या ठिकाणावरून आणण्यात आलेली आहे. आणि मुळात म्हणजे ही मूर्ती एक हजार वर्षापूर्वी आणलेली आणलेली आहे अशी आख्यायिका आहे. आणि मग त्या मंदिरातून जी मूर्ती आणली होती किंवा त्या ठिकाणावरून जी मूर्ती आणली होती त्या स्थापना इथे कनिकाबाई या यांनी केली आणि मग त्याच्यावरूनच नाव पडलं त्याला कनिकादित्य असं या मंदिराचं नाव पडलं असं एक दंतकथा आहे. आणि खूप छान असं मंदिर आहे आणि आजूबाजूला सर्व एकत्रित वातावरण जर तुम्ही पाहिलं मंदिराचं तर खूप छान असं वातावरण सुद्धा आहे.
A what is this guys, what is this?
It's malpua.
अरे आमच्याकडे दुसरा काहीतरी बोलतात,
हा,
तो शब्द मला आठवत नाही.
आपला सेम असतो.
हां तेच, पण शब्द आपल्याकडे दुसरा आहे की नाही काहीतरी?
नाही करते आता.
तुझा खा ना तू.
मी माझ्याकडचा देईन.
सुशांत का खातो?
अरे अरे नाही, मालपोहा नाही, दुसरा बोलतात रे, घरी बनवतो ना आम्ही, तो शब्द नाही मला आठवत.
माडवी ते रात बघतो ना कसं. मग आठव आणि मग इकडे शब्द आठव आणि मग इकडे. ओके,
आता आईला विचारायला हवा होता यार.
हे बाजूला ना बाबा.
हो हो हो. तर आपल्या आता इथे खास मालपोहा खाण्यासाठी आलो आहोत आणि अप्रतिम आपल्या ताटातला सुद्धा एक, हा मग तेच बोलतोय मी.
अरे हे तर गुलगुले आहेत, मग हे मालपोहा म्हणताय.
मालपोहाच बोलतात त्याला, गुलगुले गोलवाले.
आम आम नाही रे राजा, आमच्या घरी पण बनतो, पण नाव अलग आहे.
हा चपटे बिपटे टेस्ट सेम आहे, टेक्स्चर सेम आहे. ठीक आहे.
ॲक्च्युली हा आहे आपल्या रत्नागिरीतील मालपोहा, पण ॲक्च्युली गावात आमची आई बनवते, पण त्याला ॲक्च्युली तुम्हाला नाव नाही आठवत त्याला काय बोलतात तो.
राजापूर जवळ, राजापूर. हम्म. तुम्ही कुठे वाचायला?
बट खूप छान लागतो. आणि हे रत्नागिरीतील आपल्या कोकणातील एक एक खास पदार्थ आहे जो आपल्या कोकणामध्ये जसा आहे पदार्थ आपल्याला पाहायला मिळतात. भारी. काय बोलतो संख्या?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. पकड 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 पकड.
चला किल्ल्यावर, किल्ल्यावर नाही जायचं,
आपण सध्या आलो या पूर्ण गडाच्या इथे आलो आणि त्या ठिकाणीच आपल्याला इथे आहे एक सिद्धेश्वराचं मंदिर आणि जसं आपण एंटर केलं आतमध्ये.
पाया पडलो.
आपण जस्ट पोचलोय आता आपल्या पूर्णगडाजवळच पोचलोय आणि समोर आपल्याला बुरुज आणि बाकी इतर परिसर आपल्या नजरेस पाहायला पडतोच. तर या ठिकाणी आपल्याला एक नोटीस सूचना फलक दिला आहे आणि विविध असे अवशेष किंवा तटबंदी म्हणू शकता अशा या ठिकाणीच एक आपल्याला एक मंदिर आहे. आणि या जय हनुमान
जय हनुमान, जय श्रीराम.
जय या किल्ल्याची सुरुवात होते आणि हा आहे या किल्ल्याचा मेन एंट्रन्स आणि आपण ह्या प्रमुख दरवाजामधून आतमध्ये गेलो आहे आणि जस्ट आपण दरवाजामधून आतमध्ये आल्यावरती दोन्ही बाजूला आपल्या ह्या पहारेकरांच्या देवळ्या आहेत.
आणि जवळजवळ हा जर किल्ला तुम्ही हा तुम्ही जर कधी आपला बानकोटचा किल्ला जर तुम्ही पाहिला असेल, जवळ ह्या किल्ल्याची आणि त्या किल्ल्याची रचना जवळजवळ आपल्याला से सारखीच पाहायला मिळते आणि जवळजवळ क्षेत्रफळसुद्धा सेमच आहे ऑलमोस्ट.
मस्त आहे तटबंदी अजून शाबूत आहे.
आपण जरा जाऊया वरती तटबंदीवरती आणि आजूबाजू जरा गड आपल्याला कशा प्रकारे दिसतोय तो जरा पाहूया. ॲक्च्युली हा आहे एक छानपैकी गड आहे इथे आणि आलोय आपण वरच्या भागामध्ये आणि इथून आपल्याला समोरच आपला अरबी समुद्राचा समुद्रकिनारा पाहायला मिळतो आणि खूप छान असं ठिकाण आहे आणि मोक्याचं ठिकाण आहे. ते मोक्याचं ठिकाणच पाहून या किल्ल्याची स्थापना या ठिकाणी झाली असावी.
मला असं वाटतं की ते जी नदी आहे त्या का नदीच आहे ना, ही खाडी आहे.
खाडी आहे म्हणजे केस
इकडून जर बाहेरच्या बोटी आतमध्ये प्रवेश करत असण्यासाठी किंवा ते खेळणे करण्यासाठी किल्ला बांधला असावा, हां, किंवा यांच्यावर नजर ठेवण्यासाठी, समुद्राचे रक्षण करताना नजर ठेवण्यासाठी किल्ला बांधला गेला असेल.
किंवा कर वसुली किंवा हां कारण की या ठिकाणावरून आपल्याला अथांग पसरलेला आपला अरबी समुद्र क्लोज जरा.
इकडून आपण जरा बघितलं तर जरा क्लोज मिळेल आपल्याला.
सर आपण जर आता त्या बाजूला चाललोय.
तसं आपण फिरून राहूया.
चलो. एक कधी बोललीस यार सायली जायला, सायली जायला खाली आल्यावरती बोलली. तुला माहिती आहे काय ऋतुजा, खरोखर तू यार वाटताना ना तू बावच्या लाईनीमध्ये उभी राहिलीस.
माणसाला. अरे ती यांना बोलली, आम्हाला तर बोलली ना, आमच्या सेल्फी सेल्फी काढते. भाई आम्हाला बोलवायला आली आणि भाई सेल्फी काढत बसले तिकडे येऊन आणि आम्हाला बोलत पण नाही की मला तुम्हाला बोलवायला वाटलंय.
म्हणजे
भाई चुकून आलोय रे या ट्रॅकला.
हा बघ ए. तर व्हेज मित्रमंडळ आपलं हे जेवण कसं होतं?
पहिल्यांदा या मौसम मध्ये आमरस बघितले मी. खायच्या आधीच मन तृप्त झाले, खाऊन अजून होणार आहे. बाकी पुढचे विचार हे सांगतील तुम्हाला.
रुपेश पिझ्झा संपला विजय सर, आपण काय बोलू इच्छिता?
स्वस्त आणि मस्त.
संपला, त्याने ओ केला. सर आपण काय रिव्ह्यू देऊ इच्छिता?
थाळी संपलेली लवकर लवकर.
थाळी संपल्यावरती
हां, तर माझं कॉन्सन्ट्रेशन
मी बिर्याणी मागवली होती, पोट भरलेला आहे आपलं.
इकडे इकडे उपाशी मित्रमंडळ, अरे खा ना. हा बघ तर आपल्याकडे आहे आणि आपल्या या कोळंबीची साईज बघू शकता आणि आपली ही गावाकडची कोळंबाची सुकटंसुद्धा आपल्याला भाजलेली मिळाली आहेत. आपल्या हॉटेल ज्या ठिकाणी आपण जेवलो तर ह्या ठिकाणी आपला ए सीची जो आपला ए सीमध्ये जे डायनिंग आहे ते या ठिकाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता जर इथे आला तर तुम्ही वरती एक आपली उलट्या रीतीने एक छान रीतीने कलाकृती केली आहे बोटीची. आणि आल्यावरती जो इथे माहोल तुम्हाला जो पाहायला मिळेल आणि लिटरली जेवण जर तुम्ही इथलं जेवलात एवढं भारी होतं ना काय म्हणूच नका खरंच. आणि सर्व्हिससुद्धा खूप छान होती आणि एकत्रित सर्व जे आपले दादा किंवा बाकीचे मंडळी इथे होती ती खूप छान होती. आणि तुम्ही जर कधी या परिसरामधून जर तुम्ही कधी जात असाल तर नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. खूप छान असं हे ठिकाण आहे. आणि जेवण तर काय म्हणूच नका, लिटरली पोरांचे
का पान खाणार? पान नाही.
पोरांचे पोट भरले पण लिटरली पोरांचे मन काय भरले नाही. काय बोलतो पण खूप. आणि तुम्हाला मी ते रेट्स दाखवतो, हे बघा शकता.
नको त्याला, पाणी दलिंदर नको त्याला.
मस्त बनवलं रे.
और यहाँ
आपण आता आलो आहोत आपल्या Ratnadurg किल्ल्यावरती आणि जस्ट आपण आता एंट्री करतोय Ratnadurg किल्ल्यावरती.
किल्ल्याचा आकार आहे ना, घोड्याचा टाप कसा असतो, घोड्याचा टाप, त्या घोड्याच्या टापाच्या आकाराचा किल्ला आहे.
तुम्हाला आजूबाजूला तटबंदी दिसत असेलच.
म्हणजे टापाचा जो हा भाग आहे ना, आपला किल्ला हा भाग आहे ना, तिकडे भगवती बंदर आहे, ते बघा बंदराला कसं लपवलंय बघा ते तिथपर्यंत किल्ला.
आणि ह्या बाजूला आपल्याला आपले कान्होजी आग्र्यांचं इथे स्मारक आहे. दीदी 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 दीदी, ओ वाव, काय दिसतंय बघ ना भारी इकडे.
मग सही आहे यार. लाव की इथे लाव.
ठीक आहे, आता आपण सध्या आहोत आता आपल्या Ratnadurg किल्ल्यावरती आणि इथून दिसणारा तुम्हाला सूर्यास्त तुम्ही पाहू शकता किती मनमोहक आहे. इथून दिसणारा सुंदर नजारा. या इकडे बाजूला आहे समोर स्थिती तुम्हाला शिवसृष्टी एका काम चालू आहे. आणि हा बाजूचा आहे तुम्हाला
एवढं जायचंय
समोर दिसते तुम्हाला ते Ratnadurg तटबंदी आहे. आणि जवळजवळ हा किल्ला खूप मोठा आहे. आणि आपण पण आता इथे मस्त छानपैकी आपला टाइम लॅप्स लावूया आणि मग परतीचा प्रवास करूया.
गडाचे आता दरवाजे बंद होते, त्याची आता सूचना होते बघा. गडाचे दरवाजे बंद होते, त्यामुळे आता आपण पण बाहेर पडतोय. जवळजवळ सहाला बंद होतात, पण जवळजवळ वाजलेत आता साडेसहा आणि आपण आता पडतोय गडाच्या बाहेर. तुम्ही चला. आणि हा तर नमस्कार मंडळी, आता आपला शेवटचा म्हणजे आपल्या तीन दिवसाचा शेवट आता सध्या होतोय आणि आपल्या शेवटचा ब्लॉगसुद्धा शेवट आता होतोय. आणि ऑलमोस्ट तर सर्व मंडळींनी एकदा मला सांगा आपली ट्रिप कशी झाली.
सुरुवात इकडून करा.
हां सर, आपली ट्रिप कशी होती? तीन दिवसाच्या ट्रिपबद्दल काय थोडंफार आम्हाला रिव्ह्यू देऊ इच्छिता? धन्यवाद. इकडं आपण
आपल्याला विचारा, मला विचारा, याला विचारा.
दादा एक मिनिट एक मिनिट. दादा काय सांगू इच्छिता आपल्या ट्रिपबद्दल?
खूप छान ट्रिप होती. थोडा तो उन्नीस बीस ट्रिप में रहता ही है, पण मजा आली ओव्हरऑल.
पण ठीक आहे, मजा आली पण एकंदरीत.
तू होतास आणि तुझा चॅनल होता, तुझा कॅमेरा होता, बऱ्याच गोष्टी होत्या. तुझ्या यूट्यूबसाठी आम्ही बरेच वेळ केलेले आहेत. आणि
धन्यवाद धन्यवाद, खूप मजा आली,
एवढी काय असे असंच होता म्हणजे ठीक आहे, पण मस्त मजा.
मजा आली.
क्या
कैसा था ट्रिप?
स्टार्टिंग में दिमाग खराब हुआ, बाद दूसरे दिन से इतना अच्छा गया ना ट्रिप.
हाँ हाँ,
बीच में एक आध बार हम लोग में मतलब मिसअंडरस्टैंडिंग हुई, बट हम लोग ने संभाल लिया. और थोड़ा और हम लोग आगे ऐसे अपनी गलतियों को समझ के आगे और इम्प्रूवमेंट करेंगे और अपनी अंदर की कोऑर्डिनेशन, अपनी भाईचारे बॉन्डिंग को हम लोग और इम्प्रूव करते देखते हैं आगे क्या होता है.
एक एक जरूर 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 सर सर
काय म्हणू, कोकण कोकण स्वर्ग अनुभवलं, छान वाटलं.
काय म्हणू इच्छिता आपल्या ट्रिपबद्दल?
फुकट.
त्याच्यानंतर हा कोकण स्वर्गासारखं भाई. मी मी बघितलं होतं रील मध्ये, आज डोळ्यात देखत बघितलं मी, तीन दिवस अनुभवलं.
बरं बरं बरं, हां,
पण मजा आली. कशेळी आवडली, devghali Beach जबरदस्त. पाण्यात उतरलो नाही, कपडे जास्त नव्हते आपल्याकडे म्हणून. बाकी आमचे जनावर मित्र होते ते उतरले. बाकी आजचा दिवस पण छान सुंदर. पहिल्या दिवशी लई ताप झाला बाबा, दोन लोकेशन करायला. दोनशे किलोमीटरचा प्रवास आमच्या आला. बाकी पुढे हे करतील तुम्हाला.
खूप मस्त होता आजचा एक्सपिरियन्स, तीन दिवसांचा एक्सपिरियन्स. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती कोकणामध्ये यायचं. मी मूळची सातारची असल्यामुळे कोकणात यायचा कधी संबंध आलाच नाही, पण माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती कोकणात यायची आणि आल्यावर कळलं की कोकणाला स्वर्ग का म्हणतात. एकदम स्वर्गासारखीच जागा आहे. इथले बीचेस, इथलं निसर्ग खूप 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 सुंदर आहे.
अरे हवा येतच नाहीये. अरे हा खोला खिडक्या.
नक्की या एकदा कोकणामध्ये. गणपतीपुळे खूप ठिकाणी फिरलो आम्ही. गणपतीपुळे, कशेळी, देवघळी वगैरे खूप दुर् गिरिदुर्ग, पूर्णगड, रत रतनगिरी खूप ठिकाणी फिरलो आम्ही. खूप मस्त अनुभव होता. Thanks Phoenix adventures.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे मला परत बोलव.
फिनिक्स ॲडव्हेंचर्सचा हा ट्रेक होता. येताना आम्ही ट्रेनने आलो. नंतर तुम्हाला तर माहितीच आम्ही कुठे कुठे कसं कसं फिरलो. फक्त रत्नागिरीमधले बरेचसेच, रत्नागिरी म्हणल्यानंतर रत्नागिरीतले बरेचसे स्पॉट आम्हाला बघणं अपेक्षित होतं, ते आमचे कवर झाले नाहीत. आमचा काही ठिकाणी बराचसाच वेळ गेला. त्यामध्ये लोकमान्य टिळकांचा वाडा असेल किंवा ते मत्स्यालय असेल, अशा बऱ्याच गोष्टी त्या राहून गेलेल्या आहेत. त्या नेक्स्ट ट्रिपमध्ये होतीलच, पण तेवढी खंत आहे की त्या ऐतिहासिक गोष्टी बघता नाही आल्या. बाकी पूर्णगड बघितला, पूर्णगड मस्त होता. आणि पूर्णगड Ratnadurg पण बघितला.
Ratnadurg बघितलं आपण.
Ratnadurg भवानी मंडप खूप छान होतं, मस्त मजा आली.
तिचा प्रवास चालू करतोय आपण पण आपल्या सीटवरती आता विराजमान झालेलो आहोत आणि भेटू अशाच एका गावाकडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. I hope आपल्या तुम्हाला तीन दिवसाची आपली व्हिडिओ किंवा तीन दिवसाची आपली धमाल तुम्हाला आवडली असेल. भेटू आपण पुन्हा एकदा, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.